व्यर्थ व पर चिंतन कसे मिटेल आणि शांती कशी मिळेल? माणसाच्या अशांतीचे एक कारण हेही आहे की दुःखपूर्ण गतगोष्टी तो वारंवार आठवत बसतो. उदाहरणार्थ त्याच्या मनात येते की अमुक माणूस माझ्याशी चांगला वागला नाही, माझ्या अमुक नातलगाने वेळेवर मला मदत केली नाही, माझ्या अमुक मुलाने माझी आज्ञा मानली नाही, अहो अमका माणूस तर असा आहे की त्याच्यात अमके अमके दोष आहेत. जेव्हा तो कोणाशी बोलतो तेव्हा अशा प्रकारच्या गतगोष्टींचे दुःखित मनाने वर्णन करतो. जणू काय ही रडकथा पुन्हा पुन्हा ऐकवून तिला अविनाशी बनवितो. जसे काय अविनाशी दुःख प्राप्त करणे हेच त्याचे लक्ष्य आहे. तो आपल्या जीवनाच्या इतिहासातील दुःखसंबंधित प्रकरणे उघडून वारंवार वाचत बसतो, जणू काय ते एखादे ईश्वरी चरित्र असावे किंवा एखादी मुक्ती जीवनमुक्तीचा मंत्र असावा अथवा सत्यनारायणाची सत्यकथा असावी. अशा प्रकारचा स्वभाव असलेला माणूस जणू स्वतःच स्वतःला अडकवतो किंवा उलटा लटकवतो आणि मग म्हणतो की हाय, मला कोणी सोडवा, मला सुटका करा. अशा माणसाने आता शांती मिळवण्यासाठी हा विचार करावयास हवा की माझे हे संकल्प विकल्प तर असे आहेत जणू काय सृष्टीरूपी बागेत फुले वेचण्याऐवजी काटेच वेचून आपले हृदय आपणच घायाळ करणे होय. आता एक काट्याचे बोचणे संपते न संपते तोच मी दुसरी एखादी काटेरी गोष्ट आठवून मनात दुसरा घाव घालतो. अशा प्रकारे जर मी वारंवार आपल्या हृदयात गतगोष्टींचे काटे लावीत बसेन तर माझ्या मनाचे घाव भरून येणारच नाहीत आणि अखेर ते सडलेले बनून मलाच दुःखी करतील. थोड्या थोड्या दिवसानंतर पुन्हा पुन्हा या गोष्टींची आठवण येत राहणे आणि त्यामुळे माझ्या मनाला दुःख होणे किंवा त्यांच्याकडे माझे लक्ष जाणे हेच सुचविते की अजूनही काटे माझ्या हृदयात निघालेले नाहीत. म्हणून आता जर शांती हेच माझे लक्ष्य आहे आणि सुख हेच माझे साध्य आहे तर हे काटे मी काढूनच टाकेन किंवा योगाग्नीने भस्मात करून टाकेन. कारण प्रत्येक शहाणा माणूस बगीच्यात फुले निवडतो आणि काटे सोडून देतो. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.